बाळा मित्रांनो, मी सांगली प्रवीण. तर इथं आपल्याला गुरु राखी मामा भेटले. तर मामा, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
आता उन्हाळ्याचं चारा पाण्याचं कसं आहे काय?
बरं आहे, बरं आहे.
हा, कुठलं गाव आपलं?
सांगोले.
सांगोल्याहून आला वेन आला. तर मासळवाडी सांगोला चांगलं चाळीस पन्नास किलोमीटरचं अंतर आहे हा.
होय होय.
तुम्ही कसं काय इकडं आला काय?
आले.
हा, किती आहे जागा या, किती म्हशी आहे त्या काय? मी बघितला, लय मोठा खांडवाय राव तुमचा.
मोठं विषय आहे.
विशुकभर जनावर भाव एकटं सांभाळतंय उन्हाळा पावसाळा. तर बघू शकता मित्रांनो, वय किती आहे आता तुमचं?
वय पन्नासच्या आलेलं.
हा, पन्नासच्या आड्याला वय आहे. आणि बघा, मामा पहिल्यांदा आज व्हिडिओच्या पुढे आले, तर मामांचं सुद्धा बाबा अंग थरथर कापायला लागलंय. तर मामा, भ्यायचं नाही, आत्ताची दुनिया जग जाहीर झालेला आहे, त्यामुळे कुणाला भ्यायचं नाही, काय नाही, निवांत राहायचं, तीन टाइम खायचं.
हो. है.
कसं मामा ऐक म्हणतोय बघा, गाय तिकडे गेली आहे.